जागतिक रक्तदान दिनानिमित्त उमेद ग्रुप फाउंडेशनतर्फे आयोजित रक्तदान शिबिरात दोनशे पन्नास जणांनी केले रक्तदान. कुपवाड औद्योगिक वसाहतीमधील उमेद ग्रुप फाउंडेशनच्या वतीने जागतिक रक्तदान दिनानिमित्त रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिरात दोनशे पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिरास आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी डोंगरे, माधवनगरचे सरपंच अंजू तोरे, राष्ट्रवादीचे बाळासाहेब होनमोरे, माजी नगरसेवक प्रकाश ढंग, लक्ष्मण नव नवलाई, गजानन मगदूम, आयुषचे अमोल पाटील, कृष्णावली चेंबरचे सर्व संचालक, माधवनगरचे माजी सरपंच अनिल पाटील, उपसरपंच सचिन पाटील, पोलीस पाटील बबनराव आवळे, राजू आवटी, प्रकाश आदाटे, भाजपचे सरचिटणीस विश्वजित पाटील, भाजपचे कुपवाड शहर अध्यक्ष रवींद्र सदामते, किरण भोसले, कुपवाड काँग्रेसचे शहर अध्यक्ष सनी धोत्रे, माधवनगरचे उदय पाटील, राष्ट्रवादीचे आशुतोष धोत्रे, कर्नाळचे नाना घोरपडे, विसूरचे उद्योजक मनोज पाटील, उद्योजक मनोहर सारडा, आर बी पाटील, माहेश्वरी समाज माधवनगर, कुपवाड शहर व्यापार संघटना आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदान शिबिरासाठी श्री सिद्धिविनायक गणपती कॅन्सरचे जितेंद्र पत्की, मिरज ब्लड बँकेचे डॉक्टर संदीप पाटील, डॉक्टर मोहन मेंढापूरकर, उषःकाल ॲडव्हान्स ब्लड सेंटरचे doctor Abhijit Udgaonkar, M S I blood बँकेचे मोहन देसाई, मिरज सिव्हिल हॉस्पिटल ब्लड बँकेचे डॉक्टर सेंडे यांनी शिबिराचे आयोजन केले. रक्तदान शिबिराचे संयोजन उमेद ग्रुपचे सुभाष मालू, नितीन मालू, सतीश मालू, गणेश मालू, रवींद्र मालू, अभय मालू, केशव मालू, मंथन मालू तसेच उमेद ग्रुपच्या सर्व स्टाफने केले.